शिवाजी महाराजांचा. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? बोला छत्रपती शिवाजी महाराजांचा. भारत माता की. मातरम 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 मातरम. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे या औरंगजेबाच्या पिलवाडीचं करायचं काय? अरे या महाविकास आघाडीचं करायचं काय? अरे या महाविकास आघाडीचं करायचं काय?
भारतीय जनता पार्टीचा. बोला भारत माता की.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
ना ना तो जाऊन आला तिथे, तर त्या लोकांनी प्लॉटवाल्यांनी करू दिलं नाही असं त्या आय- याचं देवऱ्याचं म्हणणं होतं.
शंभर कोटी वर आलेला आहे.
त्याला बोलवलं होतं परवा मी, तर मी त्याला सांगितलं की ते रस्ता आहे, तू त्यांना सांग की प्लॉट असेल तर तुम्हाला खालून पिलर देऊन बांधकाम करता येईल. आलं का लक्षात? पण ते करावं लागेल तुम्हाला, तो रस्ता आहे.
मामा, एक किंवा दोन त्या प्लॉटवाल्यांकरता हे हजारोची लोकसंख्या आहे.
आपण काही
त्या बाया पडतात हो दादा.
दादा आपला नाही अहो त्यांना
लहान लहान मुलं मुलींचे शाळेचे क्लासला जाणाऱ्या मुलांचे
शाळेच्या शाळेच्या मुलांना फार त्रास आहे.
नाही नाही करू आपण ते सांगितलंय त्यांना मी.
हाल करतात. बाकी काही नाही मामा.
त्याला मी मंगळवारी कोणत्या हालतीत काम सुरू करायला लावतो त्याला मी.
तुम्ही एक दिवस माणूस बस बसवाला तिथे बारे बायांची म्हणजे लेडीज लोकांची एवढी हालत खराब होते ना, पडल्या दोन चार जणी तर पडल्या तिथे.
त्याला
दोनशे अडीचशे मुलांचा प्रवास आहे तिथून.
ऑपरेशन होऊन तीन तीन महिने घरात पडलेल्या त्या बाया.
दोनशे ते अडीचशे मुलांचा प्रवास तिथून रस्ता आहे तो. शा- हा शाळेची बस येत नाही हो. शाळेच्या बस येत नाही मामा खाली.
मी मंगळवारी मंगळवारी त्याला काम.
कडून राज्यभरामध्ये आंदोलन सुरू आहे. जळगावातही आंदोलन करण्यात आलं.
आज युवा मोर्चाच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून पूर्ण राज्यामध्ये या आघाडी सरकार ज्या वेळेला होतं त्याचा आज खरं सर्व नेत्यांचा निषेध आम्ही करतोय की आज हे जे राजकारण करताय शिवाजी महाराजच्या पुतळ्यावरती, मला वाटतं यांच्या नेत्यांनी किती राष्ट्रीय पुरुषाचा अपमान केलेला आहे हे विसरून गेलेले. सावरकर, वीर सावरकरांचा ज्या वेळेला अपमान केला त्यावेळेला यांनी माफी मागितली होती का? मला वाटतं अशा कितीतरी घटना आहेत की यांनी त्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राष्ट्रीय पुरुषाचा अपमान केलेला आहे. त्या महाविकास आघाडीच्या नेत्याचा आम्ही आज निषेध करतो व त्यांना आठवण करून आम्ही आज इथे सर्व युवा मोर्चा, सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांनी आज निषेध केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर यांनी असा परत राष्ट्रीय पुरुषाचा अपमान केला तर मला वाटतं आम्ही कधीही माफ करणार नाही. यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना गावामध्ये फिरू देणार नाही. म्हणून मला वाटतं यांनी राजकारण करण्यापेक्षा विकासाचं राजकारण करावं. विकासात खरं पाहिलं असेल तर आमच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महायुतीच्या जो निर्णय झालेले आहेत, आताच मोदी साहेब आले, लखपती दिदी, हा जो जनतेचा पाठिंबा, जनतेने जे आशीर्वाद देत आहेत, मला वाटतं याच्या पायाखालची माती घसरलेली आहे आणि म्हणून हे गलिच्छ राजकारण करताय. यांना राष्ट्रीय पुरुषाची मदत घ्यावी लागते, इतकं गलिच्छ राजकारण हे करताय. म्हणून मी आमचा आज या महाविकास आघाडीचा आम्ही निषेध करतोय.